घालून काय का वाजवतो?
आम्हाला वाटलं आम्हाला पाठिंबा द्यायला
मी त्या ह्याचा कोरेगाव नगर पंचायतीला पाणी नाही ना, मोर्चा काढला होता, हंडा मोर्चा. त्या अधिकाऱ्यांना बोललो येतो मी, ते पाणी का नाही तिकडे म्हणून विचारायला आलो.
त्याच्यासाठीच आम्ही बसलोय.
का बोलताय? लवकर कळलं
हो.
ते काय भेटला का तुम्ही?
नाही, जाऊन आलो, त्यांनाच बोलवून घेतलं पाहिजे. आम्ही त्यांना सांगून आलोय सगळं.
हा, मग
ते थोड्या वेळात काही ना काहीतरी उत्तर देतो म्हणून आम्ही थांबलोय. त्यांना टाइम बॉन्ड दिलाय.
आता काय झालंय, कोरेगावला सुद्धा 4-5 दिवसातून एकदा पाणी, आता 15 दिवस झाले पाणीच नाही आणि इथलं पाणी बंद केलेलं आहे असं काहीतरी.
हो.
आज त्यांना बोललो या इथं भेटू, कलेक्टरकडे पण जायचं म्हणलं, निवेदन देऊ. आता यांचा फोन आला अभियुबीचा काहीतरी मोर्चा काढलाय म्हणलं येतो.
मोर्चा आमचा कायमच आहे, पण आपलं तुमचं सहकार्य कमी पडतंय ते बी आता उगा असू द्या.
काय तुमचं सहकार्य पडलं असतं तर असं वेळ आली असती का?
पण आमचं सहकार्य असतंय बरं का साहेब, आमचं सहकार्य आहेच, होतच उगं जरा सगळ्यांनी.
नियमामध्ये तुम्हाला कुठं मग म्हणलं त्या पाणी जर तुम्ही कार्यक्रमासाठी काय शेवटी रेखाटापूरला आणि ह्याला त्याला पाणी त्यांना कंट्रोल आणि घेणं करावं लागेल. त्यांना मी विनंती केली, फक्त आपल्या पाण्यामध्ये पूर्वीच्या तुमच्या वाटपामध्ये काय परिणाम होणार नाही एवढं त्यांना लेखी देऊन टाका. म्हणजे आपला जो वाटप आहे, पाणी किती आपल्याला मिळालं पाहिजे, लोकांच्या किती पाळ्या, तेवढं लेखी द्या, म्हणजे त्यांचा काय अडचण नाही. तर त्यांनी ते तसंच देतो आम्ही डायरेक्टली की भविष्यात तुमची जी आपली अवतरण आहे किती आहेत आपल्याकडे 4 आणि त्याला लागणारं पाणी ह्याच्या बाबतीमध्ये केलं तर आम्ही सर्व गॅरंटी देतो की तुम्हाला तेवढा देण्याच्या बाबतीत आम्ही बांधील आहोत.
साहेब ती आली ती बघ.
आपल्याला अडचण नाही मला.
आमचं म्हणणं काय आहे, तिथं 0.45 शिल्लक आहे, त्यातून त्यांना किती पाहिजे? 0.20 पाहिजे. नेरमधलं आता उचला की तिकडे टाका आणि मग पुन्हा बघा. पण नेरचं उचला ही कुठे तयार होती? नेर पूर्ण भरले 0.45, तिथलं जर 25 उचललं, 50 निम्म नेर अर्धा
अडचणच साहेब येत नाही ते.
नाही, आता त्यांनी किती सोडलं काय सोडलं याच्यापेक्षा म्हणजे मी आपलं त्यांची चर्चा केली ती विचारतो.
भरते. बरोबर आहे. हां
आपल्याला 4 अवतरणं द्यायचे, ती 4 अवतरणं घेताना तुमच्या वाट्याला जेवढं पाणी आहे, काय आपला 1 TMC असेल, 2 TMC काय असेल ते, ते तुम्हाला तेवढं तुम्हाला देण्याच्या बाबतीमध्ये त्यांची भूमिका जर राहील
हां, पण साहेब कसं आहे, दरवर्षी होणार. तुम्ही पहिल्यांदा हा वायवाट साहेब दरवर्षी तुम्ही पहिला.
हे साहेब वायवाट पाडाय नको. कायदा आहे का नाही, त्यांनी कायदा बदलू द्या आणि कायदेशीर आपण त्यांना काय जोर जबरदस्ती करत नाही, त्यांना कायदेशीर वागण्यासाठी हे कार्यालय आहे, मग कायदेशीर वागू द्या.
हा, प्रत्येक वेळा काय तर तुम्ही आता की
आज ह्यो म्हणले की नाही ह्यो येणार आहे, उद्या आमच्या इकडे म्हणलं कोण येणार आहे म्हणजे की आमच्या बी इकडे कोणाला तरी बोलवून घेतो आम्ही, तिकडे पाणी सोडत राहतो 24 तास ठेवा, काय हाय काय करू नका असं म्हणलं का नाही प्रत्येक वेळेला तसं नाही चालणार ना.
असं प्रत्येक टायमाला जर कसं चालणार साहेब?
ॲज अ प्रोटोकॉल किंवा
नाही. पण ते आता ते जर
आता उन्हाळ्यात जर तुम्ही कालवा चालला, कारण उन्हाळ्यात सुद्धा तुम्ही शेवटच्या काय ह्याला मिटिंगला काय केलं, सोडा म्हणून वाद घातला. पुन्हा आता सुरुवातीला म्हणजे तुम्ही पुन्हा उन्हाळ्यात काय करणार, पाणी कमी पडते पिण्याच्या नावाखाली घेणार.
पिण्याच्या पाण्यासाठी आता म्हणजे नियमच आहे असा आहे, तुम्हाला कोणाला अडवता येत नाही.
पिण्याला अडवा येत नाही, पण पाटानं सोडायचा कायदा नाही साहेब, पाटानं सोडायचा कायदा नाही.
पिण्याला तुम्ही पहिली प्रायोरिटी काय, पिणं, शेती, मग MIDC industry.
हा पण पाटानं सोडायचा पिण्याला कुठे आहे?
हे काय करायला लागले, पाणी चोऱ्या करून आम्ही कसं आणलं म्हणून वरनं सभा घेत बसला.
टँकरला कायदा आहे. हा, ती कसं मागं रामराजे वाद घालत होतो आम्ही, तशी
पाणी आणि ह्याचं चोरून.
अहो साहेब, या पाणी
पद्धत ही चालू झाली, ते बंद झाली, हे चालू
साहेब,
बरं का,
झाली.
रब्बीची 4 रोटेशन मधली यांनी दिली का त्यांना विचारा बरं.
वेण्णा नदी आणि वेण्णा नदी, 2 मिनिट ऐका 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 बरं का साहेब, हो ऐका, वेण्णा नदीची दोन्ही किनारे, कृष्णा नदीचे दोन्ही किनाऱ्याच्या सगळ्या मोटरी बंद करायचा आदेश काढले, काय संबंध?
तिथं बी कटिंग केलं. उन्हाळ्याची 3 कुठनं पाणी देणार ही? अरे आता उतरून करिअर पाणी शिल्लक उतरून देणार.
आमचं नाही नाही, आमचं
झाली कनेक्शन बंद.
हा,
म्हणणं साहेब गरज होती ना आता त्यांना, त्यांनी
मी मागाशी म्हणालो ना, बघा उसाचा एका ठिकाणी तुम्ही काय करायला पाहिजे की सर्वांना शेतकऱ्यांना सूचना करायला पाहिजे की बाबा आम्ही लाईन कनेक्शन कट नाही करत, तर इथलं तुम्हाला मोटरी बंद ठेवावं लागतं.
नेरमधलं उचलायची काय अडचण होती? नाही साहेब,
ही पूर्वीची पद्धत होती. हल्ली काय होतं, येतात आणि डायरेक्ट कट करून टाकतात.
काय झालं, कलेक्टर पुढे आमच्या जे काटापूर मिटिंग झाली होती गेल्या महिन्यात, त्यावेळी यांनी काय सांगितलं, आम्ही जे काटापूर कुठल्याही कायद्याचं भंग करणार नाही, सोडणार नाही. मग त्या सोडायच्या अगोदर निदान आम्हाला सगळ्यांनी नोटीस देऊन बोलायला पाहिजे मिटिंगला, मग सोडायचा विषय घ्यायला पाहिजे होता. असा कार्यक्रम आहे, निदान आम्हाला हे करा. तरी कायदा तुम्ही पहिल्यांदा अधिकारी कायदा अंमलबजावणी काय कायदा मोडायसाठी अधिकार आहे ती एकदा कळू दे की त्यांच्यावर आम्हाला. प्रत्येक टायमाला कायदा हेने करायचा आणि कायदा हेनीच मोडायचा, आणि पुन्हा आमच्यावर आज गेले केस करणार.
आणि प्रत्येक वेळेला बेकायदेशीर सगळं काम आहे.
नारकर मॅडम आमच्या 6 केसेस गेल्या, आता हेनी 7वी करणार. त्यांना वाटलं केस केली म्हणजे आम्ही घेऊ, 6 फौजदारी आमच्या चौघा व्हायच्या
बरं का साहेब, मागच्या वर्षी आपल्या धोमचं उदाहरण देतो, जूनचा शेवटचा टप्पा आपलं रोटेशन संपलं नाही, राहिली लोकांचं आवर्तन. आम्ही जुलैमध्ये फक्त 5 दिवस पाणी मागितलं, नाही दिलं.
तरी सोडलं.
म्हणजे तुम्हाला जुलैमध्ये पाणी देता येत नाही म्हणले आम्हाला, का तर कायदाच तुमचा याच्यात.
कायदा संपतो 30 जून पर्यंत कायदा.
मग आता तुम्ही कुठल्या 14 ऑक्टोबरचा नियम असताना का मग सोडताय तुम्ही पाणी, असं आमचं म्हणणं आहे. म्हणजे बेकायदेशीर तुम्ही बंदच करा ती योजना, अशी ही आमचं भांडण आहे.
आता बी आमची सगळी सर्कल दुष्काळमध्ये आहे.
पंतप्रधानांना जूनला बोलावा साहेब.
दुष्काळमध्ये समावेश असताना ह्यांना पाणीपट्टी वसूल करायचा अधिकार नाही, शासन GR निघाला. आज सगळ्या कारखान्याने ह्यांनी खतावले आणि पैसे वसूल केले, बाजारपट्टी सुद्धा केली. हो,
पैसे वसूल करू द्या,
पैसे वसूल करू द्या, पण पाणी दिलं पाहिजे.
पाणी दिलं पाहिजे ना.
पाण्याचे पैसे वसूल.
ही निवडणूक आहे, कर्जमाफीची मागणी केली तर एखादं मंजूर पण
पहिले पैसे मिळाले ते 50,000 राष्ट्रीयकूट बँकेचं कुठले पैसे दिले नाही.
बरं झालं तुम्हाला कळलंय. आम्ही तर सभागृहात बोलून बोलून थकलो, पण आम्हाला काय सभागृहात बोललं की अरे तुम्ही 50,000 हप्ता दिला, मग बोलला 1,500 कोटी बजेटमध्ये तरतूद केलेले देऊन टाकतो, अजून दिलेलं नाही.
आता प्रॅक्टिकली मागणी 1 ते 8 जे आहेत का नाही त्याच्यामध्ये व्याज 1 वर्षाचं व्याज सवलत केली आत्ताच्या घडीला, तर हे शेतकरी तर.
दरवेळेला आम्ही मांडतोय.
आणि दुसरी मातीमागची सिंचनाची शेती पंपाचं जे पहिलं भरलंय लाईट बिल, शासनानं अग्रिम जे दिलंय, राहिलेलं जे शिल्लक आहे की नाही ते सुद्धा संपूर्ण माफ. कारण चारी पक्ष जे सत्तेत आले, चारी पक्ष सत्तेत आले की नाही त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये हे उत्तर होतं की आम्ही सत्तेवर आलो की शेतकऱ्याची वीज बिल माफ करू. आता ते शेतकऱ्याचं वीज बिल माफ आहे की नाही याच्यात झालंच नाही. चारी पक्ष असं नाही की कोणी आम्ही आहो सत्ता झाली नाही म्हणून तुम्हाला म्हणता तरी येते, कारण तुम्ही आम्हाला मत दिलं नाही म्हणून आता आम्ही पांडुरंग.
नाही.
तेव्हा तुम्ही दिलं पडला म्हणून आज दिलं नाही कोणी गुप्तपणे समजा कोणाला कळत नाही, पण असं म्हणू शकतो.
मत देणारी बरीच इथं आहेत ना.
पण आम्ही चारही पक्षात सरकार आलं, पण शेती पंपाचं वीज बिल माफ झालं. आता आमचं आता ते मागणं आहे की दुष्काळात किमान शेती पंपाचं ते म्हणजे 33% माफ होईल. ऑलरेडी ते जे देतात तेवढंच फक्त.
आता लाईट बिल त्यांनी बिगर सिंचनमध्ये वापरलं सांगितलं त्या योजनेला. हो, टपालावर आहे बिगर सिंचन मधलं. कारण आता टपाला जे पाणी आहे ना, जे काटापूरचं बिगर सिंचन मध्ये पाणीपट्टी ते असं लिहिलंय ना. प्रकल्प म्हणजे कुठलं आलं? बिगर सिंचन मध्ये झालं ना.
तो प्रकल्प होईपर्यंत 2-3 वर्ष सरकारच बिल भरतं.
म्हणजे बिगर सिंचन मधलंच भरलं जातं.
काय असलं तरी प्रकल्प जोपर्यंत शेतकऱ्यांना हँडओव्हर होत नाही तोपर्यंत यांच्या डिपार्टमेंटला होत नाही.
आमच्या नावावर जो प्रकल्प झाला का नाही तो 30 वर्ष आमच्याकडे आलाच नाही, वितरणिकाच नाही. 15-20 किलोमीटर मध्ये वितरणिकाच नाही. आम्ही काही भीक मागायला आलो नाही यांच्याकडे की आम्ही असं करा किंवा काही. आणि हे आम्ही त्यांना काय सांगितलं, परत आता आपलं मागं 20/11 कलेक्टरांच्या बरोबर बैठक झाली, त्या जे सुप्रीमो ती होते का नाही, त्यांनी निर्णय दिला. हे बी समोर होते, आम्ही बी समोर होतो. आम्ही बी ऐकत नाही, हे बी ऐकत नाही म्हणलं भांडण लागलं. त्यांनी सोडवलं. त्यांनी सांगितलं की बाबा जे काय तिथे कुठलंही कृत्य करायचं नाही, कोणी प्रेशर टाकतं, प्रेशर टाकलं म्हणून तुम्ही घटना, ज्यानं प्रेशर टाकलं त्याला घटना बदलून त्या कायदा बदलून आणाय सांगा.
होय साहेब, एका आमदाराचं पत्र येते हे लगे पाणी सोडतील, मग तुम्ही उद्या पत्र द्या लगे आम्हाला पाणी सोडू द्या. आमदाराचं पत्र आलं की पाणी सुटतंय.
काय उत्तर देताय तुम्ही बेजबाबदार?
खाली बसा, खाली
पाणी कमी आहे. मग तिकडे जायला कसं पाणी? खाली बसा सगळे. काय
नाही, या ठिकाणी मी आलो आहे कोरेगाव नगरपंचायतीच्या पाण्याची टंचाई प्रचंड पिण्याची झालेली होती. आज हंडा मोर्चा मोठ्या प्रमाणात महिला भगिनीपासून सगळ्यांनी काढला होता कोरेगावच्या, आणि त्या बाबतीमध्ये धोमच्या पाण्याचं पिण्याच्या पाण्यासाठी त्यांनी कुठल्याही प्रकारचं आरक्षणाचे कायदा लावू नये अशा प्रकारची मागणी करून आलेली आहे. मी काही दिवसापासून बघतोय की पूर्वी अशी कधी पद्धत नव्हती. पूर्वी शेतकऱ्यांना सर्वांना विश्वासात घेऊन आवतन जे सोडलेलं असायचं ते ठरलेलं असायचं. मग लाईट कधी कापायची काय करायची चर्चा, काही पूर्वी लाईट कापायची गरज नव्हती. हल्ली काय होतं, अचानक कोणाच्या तरी अंगात येतं आणि लगेच वीज कनेक्शन तोडतात आणि मग पुढे पाणी सोडायचं काय करायचं, पूर्णपणाने कोलॅप्स झालेला आहे.
तीन माध्यमातून सरकार चालवत असताना जिसकी लाटकी उसकी भैंस. तो बोलला मी सांगतो सोडून दे, तो बोलतो मी सांगतो थांबव. अशा प्रकारचा सगळा कारभार चालल्यामुळे अधिकारीसुद्धा संभ्रमावस्थेत आहे. एकाला सांगतात सोडा, एकाला सांगतात सोडू नका. त्यामुळे त्यांनाच कळत नाही की काय काम करावं. त्यामुळे हा संपूर्ण यंत्रणा ही फेल्युअर झालेली आहे आणि तशा पद्धतीचा मग असंतोष हा जिल्ह्यातील असलेल्या शेतकऱ्यामध्ये व्हायला लागलेला आहे. कोणी कोणाचं पाणी घेत आहे का हा गैरसमज होतो असेल काय असेल तर त्याचं स्पष्टीकरण हे प्रशासनाने करणं गरजेचं आहे. प्रशासन जर तिथं आलेल्या शिष्टमंडळाला अशा पद्धतीने सांगत असतील की बघू आम्ही विचार करतो आणि सांगतो नियम, मग मला कळत नाही की मग नक्की काय चाललेलं आहे काय नाही. अशी परिस्थिती सातारा जिल्ह्यामध्ये कधी नव्हती, जी परिस्थिती आता प्रचंड प्रमाणामध्ये शेतकऱ्यामध्ये असंतोष होतो आहे. उभं पिकं जर वाळायला लागली तर तो शेतकरी आक्रमक होतो. आता शेवटी त्यांनी जो आंदोलन केलेलं आहे, ह्यांनी पण आता आंदोलन केलेलं आहे, त्यांची मागणी एवढंच आहे की जे काही नियमानुसार असेल ते मिळावं आणि त्याच्या बाबतीमधला खुलासा जर आपण त्याप्रमाणे काही ठिकाणी अगदी सांगलीला, सांगोल्याला अजून कुठे पाणी देण्याच्या बाबतीमधला निर्णय घेणार असाल तर निदान त्या कृती समितीला मला वाटतं की महाराष्ट्र विद्युत महामंडळाचं एक नियामक मंडळ आहे. महाराष्ट्र विद्युत मंडळाचं नियामक मंडळ दरवाढीच्या बाबतीमध्ये असेल किंवा वीज वितरणाच्या बाबतीमध्ये चर्चा करून निर्णय घेतं, तसं निर्णय दुर्दैवाने या असलेल्या पाटबंधारे विभागामध्ये होत नाही. पालकमंत्र्यांच्या किंवा आधिपत्याखाली असलेल्या मंत्र्यांच्यामध्ये सिंचनाच्या बाबतीमधली नियमावली ठरवली जाते, त्यामध्ये कशा कितल्या कुठल्या पाळ्या किती किती द्यायच्या अगोदर निर्णय ठरवला जातो. पण मध्येच अचानकप्रमाणे काही बदल होत असेल तर त्याचा असंतोष इथं आहे. मला वाटतं की त्याचा खुलासा करणं गरजेचं आहे. पाणी सर्वांना मिळालं पाहिजे. जर पाण्याची उपलब्धता नसेल तर मग ज्या सरकारने अशा प्रकारचा निर्णय घेतात त्याच सरकारने मग सोळशीच्या धरणाच्या बाबतीमधलं प्राधान्य लगेच करणं गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर कृष्णा लवादामध्ये 81 TMC पाणी जे होतं त्याचं वाटप करताना मला असं समजलं की मराठवाडा, विदर्भ वगैरे आहे, कोकणात वगैरे हे पाणी देण्याच्या बाबतीत मला काहीतरी ठराव झाला. मग सातारा जिल्ह्यातले माण खटावपासून अनेक भागा असे आहेत की जिथं पाण्याची टंचाई आहे, तिथे टंचाईग्रस्त म्हणून तात्काळ त्याच्या प्रकारचं पाणी अडवण्याच्या संदर्भातला निर्णय घेणं गरजेचं आहे किंवा मग सोळशी धरणाच्या बाबतीमधला लगेच निर्णय घेणं गरजेचं आहे. म्हणजे हा जिल्ह्यातला पाण्याचा वाद हा मिटेल. नाही झालं तर भविष्यकाळामध्ये पाण्यासाठी रस्त्यावर लढाई होईल, हे दुर्दैवाचं आहे. आणि त्यामध्ये सरकार अपयशी ठरत असेल तर लोक रस्त्यावर उतरत आहेत. ते होऊ नये म्हणून या ठिकाणी अधिकाऱ्यांनी आणि यांनी तात्काळ लक्ष घातलं पाहिजे अशी माझी सूचना आहे.
साहेब, पुढच्या महिन्यामध्ये मोदींचा दौरा आहे, त्यामुळे हा खोटा खोटा टोप केला जातोय का राज्यकर्त्यांकडून?
आता ते काय करतात ते मला सांगता येत नाही. आता दौरा घेतल्यानंतर एका दिवसात काय करतील काय ते, मग ते कृष्ण अख्खं धरणातलं पाणी तिकडं नेतील, ते काय त्यांच्यामध्ये पंतप्रधान येणार म्हटल्यावर काही करतील, ते निर्णय घेतील. पण शेवटी असं आहे की एखाद्या कार्यक्रमाच्यासाठी हा अट्टाहास करायचा, उद्या त्याच्या बाबतीमध्ये काय अडचण निर्माण झाली तर त्यांनी बघायला पाहिजे.